धुळ्यातील दसेरा मैदान चौकाजवळील स्टेशन रोडकडे जाणारा डिव्हायडर अपघाताचा ब्लॅक स्पॉट ठरत असल्याचं समोर आलं आहे. गेल्या वर्षभरात अनेक अपघात या भागात घडल्याने प्रशासन नेमकं करतं तरी काय, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. सायंकाळच्या सुमारास गुरुद्वाराकडून स्टेशन रोडकडे जाणाऱ्या चारचाकी वाहनाला दसरा मैदानजवळ असणाऱ्या व स्टेशन रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर लाईट नसल्याने व समोरून येणाऱ्या वाहनाला डिव्हायडर दिसत नसल्याने चारचाकी वाहन डिव्हायडरवर धडकून अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात दोन तरुण जखमी झाले आहे, तर वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सदरचा स्पॉट अपघाताचा ब्लॅक स्पॉट ठरत असल्याचं समोर आलं आहे. वर्षभरात अनेक वाहन चालकांना डिव्हायडर दिसत नसल्याने अपघात झाल्याच्या घटना घडल्या आहे.
मी परेश गोपालदास जलानी, धुळेत राहणारं, साक्री रोडवर. या रस्त्यांवर प्रवास करताना लाईट बंद असते, इथं खड्डे लई जास्त आहेत रस्त्यावर. त्या टू व्हीलरवाल्यांनी माझ्या अंगात गाडी घुसून दिली. नंतर माझी गाडी डिवायडरला टच झाली आणि गाडी प- पलटून गेली पूर्ण. या रस्त्यावर प्रवास करताना लई रिस्की काम आहे. मग सरकारला एवढी आपली विनंती आहे की थोडंसं लवकरात लवकर आपण हे करूया काम.
कोणता रस्ता?
Station road.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.